अतिघाई संकटात नेई हे वाक्य आपण अनेकदा ऐकलं असेल. म्हणून उशीर होत असला तरी घाई न करता सुरक्षित मार्गाने प्रवास करावा असं सांगितलं जातं. तरीही लोक आपलंच खरं करतात आणि अडचणीत सापडतात. सध्या अशीच काहीशी घटना एका रेल्वे रुळावर घडल्याची पाहायला मिळत आहे. चला तर पाहूयात नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक माणूस रेल्वे रूळ ओलांडताना दिसत आहे. रेल्वे रूळ ओलांडताना मध्ये बॅरिकेड येतो, पण मागे न परतता त्या बॅरिकेडवर चढून हा माणूस रेल्वे रूळ ओलांडायचा प्रयत्न करतो. बॅरिकेडवर चढल्यावर अचानक त्याचा तोल जातो आणि तो खाली कोसळतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं, आता तरी सुधरा. तर दुसऱ्या एकाने, एक मिनिट वाचवण्याच्या नादात सर्व संपून जाईल. तर एक जण कमेंट करत म्हणाला, कदाचित बॅगचे वजन जरा जास्त होतं म्हणून तो खाली पडला असावा. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.